भारतीय चित्रपटसृष्टीतील प्रतिभावंत निर्माता, दिग्दर्शक, नट आणि पटकथाकाराच्या जीवनावर एक आगामी चित्रपट बनत आहे. या चित्रपटामुळे भारतीय सिनेसृष्टी एका ऐतिहासिक क्षणाची साक्षीदार होणार आहे. कारण काळाच्या मागे गेलेले पण भारतीय सिनेसृष्टीत महत्वाचे योगदान देणारे चित्रपती v. Shantaram यांचा जीवन प्रवास उलगडून दाखवणारा V Shantaram the rebel of Indian cinema हा नवा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या चित्रपटात बॉलिवूडमध्ये नव्याने उदयास आलेला सिद्धांत चतुर्वेदी v. Shantaram यांच्या मुख्य भूमिकेत दिसणार आहे. आतापर्यंतचा सिद्धांतचा अभिनय पाहता ही भूमिका त्याच्या संपूर्ण कारकिर्दीला परिवर्तन देणारी ठरणार आहे. या चित्रपटाबाबत सोशल मीडियावर पोस्टर प्रदर्शित करत घोषणा करण्यात आली आहे. कॅमेऱ्यावर हात, डोक्यावर टोपी आणि जॅकेट परिधान केलेला सिद्धांतचा पोस्टरवरील लुक v. Shantaram यांच्या हुबेहूब जवळ जात असल्याचे दिसून येत आहे. v. Shantaram यांचे काम सिनेसृष्टीतील प्रत्येकासाठी प्रेरणा आहे. चित्रपट निर्मितीमधील त्यांचे धाडस आणि वेगळ्या दृष्टिकोनामुळे चित्रपटसृष्टीला एक विशिष्ट आकार मिळाला आहे. त्यांची दृष्टी, संघर्ष आणि नवोन्मेष सिने उद्योगात काम करणाऱ्या सर्वांना प्रेरणा देत आहे. v. Shantaram यांच्या 125व्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर हा चित्रपट एक माइलस्टोन ठरणार असल्याची शंकाच नाही. अभिजित देशपांडे लिखित आणि दिग्दर्शित हा चित्रपट मूक युगापासून ध्वनीच्या आगमनापर्यंत आणि अखेरीस रंगीत पडद्याच्या आगमनापर्यंतचा त्यांचा उल्लेखनीय प्रवास दर्शवणारा असून या चित्रपटात दाक्षिणात्य अभिनेत्री तमन्ना भाटिया सुद्धा मुख्य भूमिकेत दिसणार असल्याची चर्चा आहे. ही उत्सुकता अशीच राहू दे आणि लवकरच हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येऊ दे ही आशा आणि संपूर्ण टीमला शुभेच्छा.